हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. चल धरू लाग. हां, जारवाले आले होते, ती जार घेतलाय. तिकडं काय अंधारातलं दिसेनाच, लाईट नाही ना लाईट लावलेली. ते म्हणलं इकडे येऊन चला हे करा. सोड की आता घेते की मी. मान नीट. चला स्वयंपाक करायचा चालला होता, पण ते आल्यामुळं आणि तिकडे गेलो जार घ्यायला. चला आज आमच्यात नवीन भाजी केली या. अजून आमच्या भाकरी राहिल्यात करायच्या.
कुणाच्यात असली भाजी करते ती सांगा, कसली भाजी केली सांगा.
आज आज
आ, काय केलंय
त्या जागेवर त्यात बेसन तर बेसनच करायचं की बेसनाचं करून टाकायचं म्हणजे गोळा.
आज आमुष्या आहे, आमुष्याचं बेसन करायचं नव्हतं म्हणून अटकल काय केली,
मम्मी आपल्या सावता सप्ताह कधी बसायचंय?
आलाय आलाय जवळ आता.
आ,
आज किती किती तारखेला म्हणजे
आमची पालखी.
किती तारखेला ह्याच्या दिवसाना कॅलेंडर?
बेसन बेसन करायचं नव्हतं आमुष्याचं, आणि
तसलं गोळ्याचं, गोळ्याची आमटी, गोळ्याची
तर मग काय केलं, बेसन पीठ
मळ
त्यात खोबरं खिसून बेसन पिठात टाकलं आणि मीठ आणि आमटी मस्तपैकी कांदा भाजला, खोबरं भाजलं, कोथमीर आणि मग त्याची आमटी कढीपत्ता तयार केली लसूण हे टाकून.
कढीपत्ता.
आणि मग आता हे गोळ्या गोळ्या करून गोल गोल त्यात सोडायचे.
म्हणजे आपण भज्याची आमटी करतो का नाही तशीच, पण एवढंच की भजी तळून तेलात काढली नाही ती.
लय ते तेल मग खाऊ वाटत नाही,
हे नुसतं पीठ गोल गोल गोळ्या करायच्या बारीक छोट्या छोट्या अशा चपात्या आणि त्या सोडायच्या.
हे पण एवढा निवार करायचं बारीक बारीक
चकुल्याची आमटी,
चकुल्या नाही चकुल्या.
चकुल्या
आमटी आई करायची असती.
आमची आई पण करते असली बरं का कालवण भाजी. का भाजीला काय नसलं आणि बेसन पीठ असलं मग बेसन नाही खाऊ वाटलं की मग बेसन पीठ मळायचं, ते बारीक गोल गोल करायचं, असं आमटी करायची मस्त त्या सोडायचं.
हम्म
माझा तर अंधार पडतोय, ते दिसा नाहीच काय. बल राहिलाय तिकडं, चूल झाली इकडं.
तुझा लय मोठा झाला गोळा.
थांब की बी का करते
असं चाललंय भाजी, अजून भाकरी व्हायच्या, चाललंय दमादमाने.
चलू द्या, दमादमानेच केलेलं बरं.
हम्म. काय आलंय र
नाही कोणी चोर आलं बघा.
चोरट्यांचं वय जास्त धुमाकूळ चाललाय म्हणून म्हणलं.
नाही बाया
दिवसात आलं का काय? अजून आठ असे आठ वाजल्या तवरच आलं का काय?
हे
छान अशी तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्यात पण अशी भाजी करतात का?
करा अटकल करून भाजी करत जा.
हा, आणि करत अस नसली तरी करा.
नसल्या असल्या घरात मंडई नसली तर नसून द्या, तरच घ्यायचा नाही. बाया माणसाच्या अंगात जर कला असल.
लय जाड झाला आका ते. तुम ज्यांना करा येत नसेल ना त्यांना सांगते सोपी पद्धत.
पोरांना सर्दी झाली,
बेसन पीठ चाळायचं, ते घट्ट मळायचं आणि आपण आमटी कशी करतो, शेंग शेंगदाणे टाकायचं नाहीत, खोबरं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरी, मोहरी, हळद, मसाला तेलात तळून घ्यायचं आणि छान पाणी वाटायचं सगळं.
मला गार पाणी गिरत
आणि पाणी वाटायचं आणि अशी आमटी तयार करायची. आमटी तयार करून ते गोल गोल गोळ करायचं आणि सोडायचं. एकदा अशी भाजी करून बघा ज्यांनी कुणी केली नसेल, आणि खा आणि मला परत नंतर न सांगा.
आणि
मिस्त्री मिस्त्रीचा कार्यक्रम चाललेला आहे, त्याच्यामुळे ती
आता सध्या पण करा.
आणि कसं असतं,
आजी आता हात धुवून करती.
अरे मला काय झालंय, मला नाही बाबा, मला ठसका येतो
मिस्त्री जाईन त्या ह्याच्यात. उपाय
तर
ना, घरात असू काय बाजीला नसू, लय त्रास घ्यायचा नाही बरं का स्त्रियांनो सगळ्या.
स्त्रियांना नाही, ब- बहिणींना म्हण,
बरं बहिणींनो, मैत्रिणींनो,
मैत्रिणींना, पोरींना,
बरं असू दे, बास कर, लय शिकवाय जायचं.
बघा मला पोरं कशी आडवी लावतात, पण माझी मी प्रयत्न करते बोलायचा, कसा का असा ना आपला येडावाकडा.
पोरींनो ह्यांनी असं म्हण.
आणि माझ्या मागे शिकते ती सगळी आपलं साधं साधं बोलायला. लय कसं आपल्याला नाही पहिली भाषा ज- आताची भाषा येत नाही ना, आपली पहिली भाषा ती पहिलीच भाषा, त्याच्यामुळं.
काय आलंय बघ रे दादा बाहेर.
आणि मला कसं ज्ञानो आडवं लावते फक्त.
नाही कुत्री भासते.
ज्ञानोचं काय असतं, ज्ञानोला वाटतं आजी कशी अशी बोलते, पण तुम्हाला आवडतं का न आवडतं तेवढा
अव
नाही, बरेच जण कमेंट करतात, तुम्ही किती गावंडाळ, तुम्ही कसलं गावंडाळ बोलता, शुद्ध भाषा वापरत जाणार तुम्ही.
अगं मम्मी काय झालं अ,
आवाज शुद्ध भाषा बोलायला कसं असतं
लय लय तुम्ही इतकं कसं गावरान बोलता.
मम्मी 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 हो, पहिल्या पहिल्यांदा का नाही.
आता काय सांगा, आमची भाषा तशी काय सांगणार. वाईज रेशमा लय श- शुद्ध वाईज अशी लय लय ह्याने बोलले,
नाही ना, आपलं खरं ते खरंच, आपल्याला जी खरं येतं का
ए थांबा की लागा, मला बोलू दे ना.
ती जी सवय आहे ती तोंडातून तसंच.
नाही,
ए थांबा की मला बोलू द्या.
आणि आपला खरं ते खरंच चॅनेल आहे, आपला काय खोटा चॅनेल नाही.
काय हा तुझं काय?
त्याच्या त्याच्या त्याच्यामुळं त्याच्यामुळं आपण खरंच बोलायचं, जशी येईन तशी भाषा आपली बोलायची, लय अडचणीत शिरायचं नाही.
थांबा, हा बरं आधी बोल.
शुद्ध भाषा बोलून काय करायचं आपल्याला, जसं बोलायचं येतं तसंच बोलायचं.